घर में रहना मुश्किल हो जाएगा, तो थोड़ा तू अ, अपने हिसाब से घर में जैसे बातचीत करके ज- जितना शांत होता है उतना करने का हम ये करते थे, प्रयत्न करते थे.
मॅडम, पोलीस आयुक्तांशी भेटला का तुम्ही? तर पोलीस आहे तर आयुक्त साहेबांशी भेटले का तुम्ही, सिंगल साहेबांशी?
हो मॅम.
काय म्हणाले ते?
अ, त्यांनी ते बोलले की आपण कारवाई करू समोर आणि पी आय सोबत त्यांना काय बोलणं केलं हे मला माहिती नाही, पण फक्त ते पाच मिनिट बोलले की कारवाई करू.
तू तुम्ही सांगितलं तुमच्या तीन महिन्याच्या बाळाचा गर्भपात झाला, ह्याचा गुन्हा दाखल केला आहे का? गर्भपाताचा जे काही गुन्हा दाखल केला आहे त्याच्यामध्ये हा मुद्दा का नाही ॲड केला गर्भपाताचा?
अ, नाही.
तो पण तर एक गुन्हा आहे ना.
अ, गर्भपाताचा गुन्हा म्हणजे मॅडम, मी गर्भपात अ, हे सगळं प्रकरण झाल्यानंतर काही दिवसानंतर केला.
गर्भपात स्वतः केला?
हो.
अच्छा, ठीक आहे. पण बाळाला इजा पोचली होती मारहाणामुळे?
अ, मारहाणामुळे इजा इजा पोहोचली होती पण
मग तो तो पण तर क्राईम आहे ना. त्यांच्या मारहाणीमुळे बाळाला इजा पोचली, त्याच्यामुळे तुम्ही गर्भपात केला, तर हा गुन्हाच आहे ना.
केला. हो, पण हा तिथे त्यावेळी नमूद नाही करण्यात आला मॅम.
मग
मी खूपदा सांगितलं त्यांना की मला एवढा त्रास होत आहे, असं होत आहे, मला बसणं होत नव्हतं त्या दिवशी. पण अ, ह्या गोष्टी पोलीस स्टेशनमध्ये काही
नेमकं तुमचा आरोप पोलीसवाल्यांवर आहे का, की त्यांनी तुम्हाला मदत केली नाही, तुम्ही डिपार्टमेंटच्या असून सुद्धा मदत केली नाही?
कोणत्या पोलीस ठाण्यात कोणत्या पोलीस ठाण्यात?
Hingna police station.
कोण आहे P I?
P I Godbole sir, Vinod Godbole.
हा कौटुंबिक प्रकरण आहे.
पण त्यांनी.
जेव्हा हे घडलं, कुठल्या ना कुठल्या कारणानं भांडण झालं असेल, तर कुटुंबातील सदस्यांनी एकत्र येऊन हे भांडण दूर करण्याचा
हं.
तेच तेच म्हणण्याचं तेच म्हणायचं होतं मला की अगोदर आम्हाला फोन करायचं होतं त्यांनी.
प्रयत्न केला होता.
ज्ञानेश्वर बसकर जे यांचे सासरे आहेत, त्यांनी आम्हाला फोन करायचं होतं, अशी अशी घटना आहे, तुम्ही या. तर आम्हाला यायच्या आम्हाला सांगितलं नाही आणि यांना मारहाण सुरू केली त्या दिवशी.
म्हणजे पहिल्यांदा भांडण झालं ना, पहिल्यांदा एवढी मोठी घटना घडली का?
नाही सर, पहिल्यांदा नाही, पहिल्यांदा दोन वेळेस भांडण झालं आहे माझ्यासोबत.
दादा, तुम्ही मुलगी द्यायच्या आधी चौकशी केली होती का स्थळाची?
माझा भाऊ आहे. माझ्या मावशीकडूनच, म्हणजे माझ्या मावशी आहे त्यांच्याकडून ते नातेवाईक आहे. तर ते म्हणाले सगळे चांगले आहेत घरचे, ते राजनीतीवाले आहेत, सगळे भाजपावाले आहेत, पैसेवाले, असे तसे करून आम्हाला.
तर मॅडम, आता तुमची मागणी काय आहे?
तर भाजपावाले आणि पैसेवाले तर मुलगी आंधळेपणाने देऊन द्याल का तुम्ही?
नाही मॅडम, पण सगळे लोक सांगत होते चांगलाच आहे मुलगा वगैरे, दारू वगैरे पेत नाही, तवा नाही खात, चांगला मुलगा आहे, मुलीला सांभाळून नेईल, ड्युटीवाली आहे तर ते सांभाळून येते, असं आम्हाला
आम्ही जेव्हा
तुमचं तुमचं तुमची आता तुमचा आरोप कोणावर आहे, तुमची मागणी काय आहे?
सांगण्यात आलं होतं.
तुम्ही प्रकरण तर सगळं सांगितलं.
माझी मागणी एवढीच आहे सर, की ज्या दिवशी त्यांनी माझ्यावर गैरवर्तणूक केली त्या दिवशी तर मी अक्षरशः मरून गेली असती किंवा माझ्यावर एवढं म्हणजे मी स्वतःला जर प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न केला नसता तर मी त्या दिवशी मेली असती, स्पष्ट शब्दात. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की म्हणजे एखादा व्यक्ती आपल्यावर एवढा एकदम जीवाच्या वर उभा राहून मारहाण करतो तर त्याला काही ना काही आपल्याला सजा झाली पाहिजे.
नाही, पण त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे चारशे अठरा दोन.
हो, गुन्हा दाखल झा- झालेला आहे का?
पण कारवाई अजून झालेली नाही सर.
कारवाई काय अजून त्याच्यावर? कारवाई काय अपेक्षित होती?
त्यांना काहीच अटक वगैरे काहीच नाही झाली.
अटक होतच नाही वाटते ना चारशे अठ्ठ्याण्णव मध्ये आता नाही.
हं, आता.
अटक नाही होत.
तुमचं.